प्रभाकर सावंत यांनी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांवर आरोप केले. या आरोपामध्ये ते असं बोललेत की शिंदे सेनेचे पदाधिकारी प्रलोभने दाखवून भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश घेत आहेत आणि हा प्रकार सावंतवाडी मतदारसंघ आणि कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये घडत आहे आणि त्यामुळे आपले कार्यकर्ते नाराज झालेत. आणि त्यांनी असं पण म्हटलं की दोन्ही जिल्हाध्यक्ष म्हणजे दत्ता सामंत आणि संजू परब यांचे गुरु हे राणेसाहेब आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो की आमचे गुरु राणेसाहेबच आहेत आणि महायुतीचे नेतेसुद्धा राणेसाहेबच आहेत. त्याच्यामुळे आमचे गुरु कोण आहेत ही आठवण करून देण्याची त्यांना गरज नाही आहे. आणि त्यांनी असं म्हटलं की मी सी एमना पत्र दिलं की या ज्या गोष्टी घडत आहेत त्या महायुतीला योग्य नाही म्हणून आपण पत्र दिलं. त्यांना सांगू इच्छितो की सी एमला पत्र देण्याची काही गरज नव्हती. जर तुम्ही राणेसाहेबांना मानत असाल तर राणेसाहेब महायुतीचे नेते आहेत, तुम्ही ही तक्रार पहिल्यांदा राणेसाहेबांकडे केली पाहिजे होती आणि राणेसाहेब त्यावर काय तो निर्णय देणार होते, कोणाचं चूक कोणाचं बरोबर कोण काय करते ते. तुम्ही जी पत्र दिलंय ते महायुतीच्या बिघाडासाठी दिलेलं नाही, तर येणाऱ्या काळात जी मंत्रिपद आहेत ते सन्माननीय केसरकर साहेब किंवा निलेश राणे यांना मिळेल म्हणून काहीतरी फडणवीस साहेबांकडे काहीतरी एक पत्र देऊन ते भारतीय जनता पार्टीबद्दल त्यांचे जे कार्यकर्ते आहेत म्हणजे मी आणि दत्ता सामंत हे काहीतरी उलटसुलट करत आहे, हा त्यामागचा हेतू आहे. आणि त्यांचा बोलवता धनी हा वेगळा आहे. प्रभाकर सावंत मी जवळून ओळखतो, त्याच्यामुळे त्या सी एमना पत्र देणं काय देणं हे मला असं वाटत नाही की ते स्वतःहून देतील, तर त्यांचा बोलवता धनी वेगळा आहे, असू द्या. आणि त्यांना त्या पलीकडे जाऊन सांगू इच्छितो की त्यांनी असं पण म्हटलं की आमचे कार्यकर्ते असं म्हणतायत की निवडणूक आम्ही स्वबळावर करू. तुम्ही स्वबळावर करा, आमची काहीच हरकत नाही आहे. तुम्ही दोडामार्गमध्ये स्वबळावर निवडणूक लढली, दोन्ही सोसायट्या या शिंदे सेनेने काढल्या आणि तिथं तुमचं आम्ही झिरो केलं. तुमच्या तालुका प्रमुखाला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा पराभव पत्करावा लागला. या गोष्टीला आम्ही घाबरत नाहीये, पण राणेसाहेब जो निर्णय देतील, नारायण राणेसाहेब जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल. मग महायुतीत आम्हाला जर राणेसाहेबांनी सांगितलं तू गप्प बसा तर आम्ही गप्प बसू. राणेसाहेबांनी सांगितलं युतीत झालं पाहिजे तर युतीत करू. राणेसाहेब म्हटलं स्वतंत्र लढा तर आम्ही स्वतंत्र करू. हा सर्वस्व निर्णय राणेसाहेब घेतील.
त्याच्यामुळे आम्ही राणेसाहेबांचे आम्ही अ, शिष्य आहोत. राणेसाहेब आमच्यासाठी सर्वस्व आहे आणि महायुतीचे सर्वे सर्वा हे राणेसाहेब आहेत. त्याच्यामुळे सीएमना पत्र देण्याऐवजी आणि हे सगळी नाटकं करण्याऐवजी की दीपकभाई.